तर आपले आई बाबा सुखरूप आहेत आणि हल्ल्यात जखमी झालेल्या सुबोध पाटलांच्या लेकीनं ही माहिती दिलेली आहे. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जखमी झालेले सुबोध पाटील, त्यांची मुलगी प्राची पाटील यांनी आई आणि वडील सुखरूप असल्याचं सांगितलेलं आहे. तसंच त्याबरोबरच सुबोध पाटील यांचे शेजारी यांनी देखील ही अधिकची माहिती दिली आहे.
तर ते त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्यांची तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. नंतर असं कळलं की त्यांच्या मुलाचं पण त्यांच्याशी बोलणं झालं आणि आता ते ठीक आहे. तर तो मुलगा त्यांचा मोहालीला जॉब करतो, तो आता तिकडे जाणार आहे श्रीनगरला. आणि इकडचे जे आमचे आमदार आहेत प्रशांत ठाकूर, हे सकाळी आले होते आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला जी पाहिजे ती मदत करू आणि त्यांना इकडे आणण्यासाठी जे सरकारतर्फे जे प्रयत्न असतील किंवा जी मदत असेल ते आम्ही करू.
काल संध्याकाळी ते माहिती पडली की अंतकी हे जागा बा हमगा जागा ना.